नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामी चरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ असा आहे की बऱ्याच ताईंचा प्रश्न होता की ताई तुम्ही देवपूजा कशी करतात, कोणती पूजा करतात, काय वाचन करतात, कोणत्या कोणत्या सेवा करतात. तर हा भरपूर भरपूर दिवसापासून मला व्हिडिओ काढायचा होता, पण मला वेळ भेटत नव्हता. मग आज मी खास ते व्हिडिओ कमेंट केलेल्या ताईंसाठी हा व्हिडिओ आहे. आणि ज्यांना कुणाला नवीन देवपूजा करायची, ज्यांना काही माहिती नाही, देवपूजा तर करायची आहे पण आपण कुठून सुरुवात करायची, काय करायची, हे सर्व मी आज जे जसं मला जेवढी माहिती आहे, मी जसं करते ना, मला ज्या सेवेने काही अनुभव आले ना ते तुम्हाला मी ते सांगते, का तुम्ही ती नक्की ती सेवा करा. तर सगळ्यात पहिले आपण काय करतो, आपण एवढे कष्ट करतो, का काम करतो, समजा मेहनत करतो, तर आपण यातून काय देतो देवासाठी? तर काहीच नाही. आपण किती वेळ तुम्ही देवासाठी देता खरंच सांगा. तर आपण जर चोवीस तास म्हणजे बारा तास जर आपण काम करतो तर ते देवासाठी आपण दहा मिनिटं पण देऊ शकत नाही का? तर आपण जर एवढ्या वेळात वेळ काढून जर आपण दहा मिनिटं, फक्त दहा मिनिटं जर देवासाठी जर दिले ना, तर बघा तुमच्या आयुष्यात किती बदल होतात. आणि जे काही आपण पैसा कमवतो, कष्ट करतो ना, तर पैसे एवढे पैसे कमवतो का देव मागतो का की तुम्हाला आज एवढं एवढे पैसे आले का मग तुम्ही मला द्या, असं काहीच नसतं. देवाला काय लागतं की आपल्याला फक्त निस्वार्थ भाव, प्रेम, भक्ती, श्रद्धा, विश्वास या गोष्टी लागतात. आणि आपण त्याच जर वेळ वेळ काढून जर त्याच गोष्टी जर व्यवस्थित जर केल्या तर आपल्याला पाहिजे तसं मग फळ भेटतं. आणि मग आपणच असं म्हणतो की आपण एवढे कष्ट करतो, एवढी मेहनत करतो, मग आपल्यांना का नाही आपल्यांना पैसे पुरत, का नाही आपल्यांना घरामध्ये आपल्या काही अडचणी सॉल्व्ह होत, तर असेही काही प्रश्न आहेत. तर सगळ्यात पहिले मी सुरुवात करणार आहे की सगळ्यात पहिले म्हणजे बाहेरचे देव शोधण्यापेक्षा आपल्या घरातले घरातली आधी सगळ्यात पहिले देवपूजा करणं खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिले आपण देवपूजा घरातले जे आपले जे काही देव असतील ना, काहींकडे कमी असतील, काहींकडे जास्त असतील, पण आपण त्या देवांसाठीच आपण कशी तरी एकदाची अशी आंघोळ घालून देतो देवांना, आणि झाली आंघोळ की झाली पूजा की देवपूजा झाली असं नसतं. तर व्यवस्थितरित्या आपण ज्यावेळेस देवपूजा करायला घेतो ना, तर त्यावेळेस एक एक देव करून व्यवस्थित ताटामध्ये ठेवायचे, जेणेकरून देवांना एकमेकांचा धक्का लागणार नाही, टच होणार नाही, व्यवस्थित ठेवायचे. आणि त्यानंतर आपण एका वाटीमध्ये पाणी घेऊन किंवा चमच्याने पाणी घेऊन एक एक देवांना व्यवस्थित स्नान घालायचं, जसं की आपण करतो ना तसंच. मी आता काही काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे की देवांना स्नान घालताना काय करतात की सगळे देव एकाच वेळेस गंगाळमध्ये वततात, ठेवतात आणि त्यानंतर वरून पाणी वततात. तर ही फार चुकीची पद्धत आहे. अशा पद्धतीने देवपूजा करू नका. तर तुम्ही अशी देवपूजा रोजच केली, असेच देवांना स्नान घातलं तर तुम्हाला याचं कुठलाही फळ भेटणार नाही. उलट ते पा पातक आपल्यांना लागतं. म्हणजे आपण कशा पद्धतीने देवांना स्नान घालतो, कशा पद्धतीने आपण पूजा करतो. भलेही तुमच्याकडनं नाही जमलं ना देवपूजा करायला किंवा वेळ नाही भेटला समजा तुम्हाला या बाकी गोष्टी करायला, फक्त एक दिवा आणि एक अगरबत्ती जरी लावली ना तर आपल्या घरामध्ये एक दिव्यानी आणि एक अगरबत्तीने जर एवढी सारी पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते, निगेटिव्हिटी बाहेर जाते. तर बा बघा मग तुम्ही बाकीची जर एवढी देवपूजा जर व्यवस्थित जर केली तर मग तुमच्या तुम्हाला त्याचे खूप छान अनुभव येतील. तर असं आहे. आणि मी ज्या दिवसापासून स्वामी सेवेला लागले ना त्या दिवसापासून माझ्या आयुष्यात इतके सारे बदल झाले ना तर काय सांगू, मी शब्दात सुद्धा सांगू शकत नाही, एवढे छान असे बदल झाले माझ्या आयुष्यामध्ये. मलाही अशी काही खूप काही माहिती होती का खूप काही माहिती असं कुठलीही माहिती नव्हती, पण असेच मी थोडे थोडे व्हिडिओ बघून, थोडे काही आपले देव मंदिरामध्ये जाऊन असे काही छोटे मोठे असे अनुभव आले ना तर आपोआप त्या दिशेने आपण माणूस खेचल्या जातं. समजा आपण कसं म्हणतो की जे सेवा आपल्याला करायची आहे ना तर जी सेवा आपल्याकडनं त्यांना करून घ्यायची ना तर ती सेवा आपोआप आपल्याकडनं होत होत जाते. आणि त्यासाठी आपल्या मनाची तयारी लागते की हा मी करेलच असं, की हा करू करून बघू असं जर म्हटलं तर त्याने काहीच होत नाही. तर त्यासाठी काय लागतं, पहिले विश्वास आणि प्रेम लागतं. कारण की कसं असतं, आप देवाला कसं, देव पण आपली परीक्षा घेतात. समजा मी आता बरेच आता कस्टमर आहे तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही सेवेला लागलो, खूप अडचणी आल्या. पण असं पण असतं की स्वामी सेवा म्हणजे काय, तर स्वामी म्हणजे आपली एक परीक्षा घेतात. जसं की आपण जी परीक्षा देतो ना ते आपल्यांना पहिले सेवेला लागण्यापूर्वी काहीतरी अडचण येणार, काहीतरी प्रॉब्लेम येणार, तर ते से ते प्रॉब्लेम सॉल्व करून आपण कसे त्यातून आपण परत आपला विश्वास त्यांच्यावरच आहे असं हे दृढ निश्चय करून आणि आपण जर स्वामी सेवा केली ना तर आपल्याला आपण त्या से परीक्षेमध्ये पास होतो आणि आपल्याला चांगली फलप्राप्ती होते असं आहे. त्यासाठी सगळ्यात पहिले कुठल्याही देवाची सेवा करा तर तुम्हाला सगळ्यात पहिले परीक्षा द्यायला लागते. परीक्षा म्हणजे काय, तर आपली हेच जे आपण ज्यावेळेस सेवा सेवेला सुरुवात करतो, कुठलंही पारायण करतो, कुठलेही काही वाचन करायला घेतो, त्यासाठी आपल्याला आधी अडचणींना सामना जावं लागतं आणि त्यानंतर आपल्याला चांगल्या गोष्टीचं फळ भेटतं. असं तसंच काहीसं स्वामी सेवेचं पण आहे. तर मी पण सगळ्यात पहिले ना म्हणजे मला एवढी कुठलीही माहिती नव्हती. मी अक्षरशः म्हणजे ज्यावेळेस स्वामी सेवेला लागले ना तर म्हणजे स्वामी सेवेतून म्हणजे मी असं अक्षरशः काय सांगू, मला स्वामी जर म्हटलं ना माझे अक्षरशः असे डोळे भरून येतात. खरंच स्वामींनी माझे आई वडील सगळं काही होऊन आणि मला खूप सावरलंय, खूप परिस्थितीतून मला बाहेर काढलेले. आणि ही जास्त दिवसाची गोष्ट नाही आहे, आत्ताचीच म्हणजे पाच ते सहा वर्षापूर्वीचीच गोष्ट आहे. आणि तेव्हापासूनच मी स्वामी सेवेला लागले. म्हणजे खूप छान छान असे छोटे मोठे इतके छान असे अनुभव दिलेले स्वामींनी. मी ते खरंच सांगते, मी शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. त्यांचे उपकार मी कधीच विसरणार नाही. मी फक्त स्वामींना हेच सांगते मला एवढं पण देऊ नका की मी तुमच्यापासून तुमच्या सेवेपासून दूर जाईल. जे चालू आहे ना, जेवढं चालू आहे ना तेवढंच चालू द्या आणि मला तुमची सेवा करण्याचं मला एक वेळ म्हणजे योग्य वेळ भेटू द्या, एवढंच फक्त मी स्वामींजवळ मागते. आणि खूप काही देऊन मला उ उत्मात करायचा पण नाही आणि या गोष्टींपर्यंत आपल्याला जायचं पण नाही. जे चालू आहे ना व्यवस्थित तेवढंच व्यवस्थित आनंदाने राहू द्या, असेच मी रोजच स्वामींना तेच सांगते, असं आहे. आणि मी रोज स्वामी सेवा काय करते तर रोज फक्त आहे ना सकाळी सगळ्यात पहिले देवपूजा देवपूजा करते. देवपूजा झाली की देवपूजेचं सांगितलंच आहे तुम्हाला की देवपूजा कशा पद्धतीने करायची. एक एक देव घेऊन हळू हळूवारपणे पाणी टाकून स्वच्छ नॅपकिनने पुसून हळूहळू एक एक देव देव्हाऱ्यात ठेवायचे. त्यानंतर जे पुरुष देव आहेत त्यांना अष्टगंध लावायचा आणि जे स्त्री देव आहेत तर त्यांना हळदी कुंकू लावायचं. हे तर आता बऱ्याच जणींना असं बघून व्हिडिओ बघून तर सगळ्यांना माहितीच असेल, पण तरी पण एक जे नवीन आहे ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. आणि प्रत्येक घरामध्ये श्रीयंत्र हे असलंच पाहिजे. श्रीयंत्रामुळे पण आपल्या घरामध्ये ना लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळे होतात. आपल्या पैशांसंबंधीच्या काही अडचणी असतील, आपल्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत असतील, कुठल्याही अडचणी असू द्या तर श्रीयंत्राने खरंच सांगते श्रीयंत्राने सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आणि त्या श्री म्हणजे असं नाही की म्हणजे नुसते वस्तू देवाच्या वस्तू घरात आणणं आणि त्या घरात ठेवणं आणि शो म्हणून ठेवणं असं नसतं. तर जी आपण जे काही देवाची कुठलीही आता श्रीयंत्र घ्या, रुद्रयंत्र घ्या, एखादी देवाची मूर्ती घ्या, कुठलाही काही घ्या, तर त्या त्यावेळेस त्या त्या देवाची सेवा झाली पाहिजे, त्यावेळेस त्यांची प्राणप्रतिष्ठा व्यवस्थित झाली पाहिजे, पूजा झाली पाहिजे असं असतं. म्हणून की असं नसतं की देव घरात आणले आणि ठेवलं आणि रोजच नुसती पूजा केली. आता जसं की आपल्याजवळ श्रीयंत्र हे प्रत्येकाच्या घरात असतात, श्रीयंत्रावर आपण महिन्यातून एकदा होईना पौर्णिमेच्या दिवशी आपण कुंकुमार्चन तरी केलं गेलं पाहिजे. कुंकुमार्चन केल्याने आपल्या घरातील आर्थिक संकटे म्हणजे प्रत्येक छोट्यातले छोटे आणि मोठ्यातले मोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. हे मी स्वतः अनुभवलेले आणि मला याचे खूप छान अनुभव आले. ते मी दर म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्या, माझं असं कुठलंही ठरलेलं नसतं की मी या दिवशी हीच पूजा करेल. मला जसं वेळ भेटेल ना तसं मी पूजा करते. का मी त्यावेळेस म्हणत पण नाही की मग आज हा वार आहे आणि मग मी कशी पूजा करू. मला ज्या दिवशी वाटेल, ज्या दिवशी माझा वेळ वेळ भेटेल मला, तर त्या दिवशी मी श्रीसूक्त वाचते, महालक्ष्मी अष्टक वाचते, जे जे वाचन आहे ना तर ते ते त्या दे त्या दिवशी करते. तर सगळ्या देवांची देवपूजा झाल्यानंतर मग पहिले सगळ्यात पहिले मी गणपती बाप्पांची आरती करते आणि त्यानंतर आपल्या कुलदेवीची आणि महालक्ष्मीची आणि स्वामींची आरती फक्त मी गुरुवारच्याच दिवशी करते. आणि ह्या जे म्हणजे असं प्रत्येक कुठं ना कुठं असं सांगितलेलं आहे की आपल्या घरामध्ये तुम्ही बाकी काही करा नका करू, फक्त कुलदेवीची आरती आणि गणपतीची आरती ही घरामध्ये सकाळ किंवा संध्याकाळ तुम्हाला एक टाइम ज्या वेळेस वेळ असेल ना तर त्याच वेळेस एकदा तरी दिवसभरात एकदा तरी आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ ही आरती झाली पाहिजे. कारण की स्वामी सुद्धा सांगतात की तुम्ही बाकी सेवेला महत्त्व दिल्यापेक्षा पहिले कुलदेवीची सेवा करा घरामध्ये आणि कुलदेवीची आरती करा घरामध्ये. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये कुलदेवीचा वास असेल ना तर त्याच वेळेस आपल्या घरामध्ये सगळे प्रश्न हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
आणि त्यानंतर मी हे सर्व देवपूजा झाली, आरती झाली का मग माझं वाचन असतं. पहिले मी स्वामींची एकच माळ जप करते. एक माळ जप झाल्यानंतर स्वामींचा तारक मंत्र म्हणते आणि देवपूजा करण्या करायला सुरुवात केली की मी पूर्ण श्री स्वामी समर्थ किंवा तारक मंत्र हेच माझ्या तोंडात असतं. म्हणजे तो पूर्ण देवपूजा होईपर्यंत पूर्ण तेवढा वेळ ते म्हणतच असते मी ते स्वामींचा तारक मंत्र आणि स्व श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करते. म्हणजे असं पण नाही की देवपूजा करताना व्यर्थ बडबड करणं, मोबाईलवर बोलणं, एकमेकांशी चर्चा करणं हे अजिबात करायचं नाही. ही पण चुकी होती आपल्याकडनं की आपण देवपूजा करताना गप्पाच मारणं, एकमेकांशी बोलणं, एकमेकांना काहीतरी असं आपलं काही ना काही घरात चालू असतं. तर देवपूजा करताना अक्षरशः म्हणजे कोणाशीच बोलायचं नाही. म्हणजे खरंच सांगते, बोलणं ज्या देवा ज्या देवाचा तुम्हाला ओम नमः शिवाय ज्या देवाचा मंत्र येत असेल ना त्या देवाचा एक मंत्र घेऊन आपण तोंडामध्ये नामस्मरण करून आणि देवपूजा करायची. म्हणजे व्यर्थ बडबड करणं, मोबाईलवर बोलणं या गोष्टी नक्की टाळा. ते झाल्यानंतर आरती करायची आणि आरती झाल्यानंतर मी काय करते, पहिले स स्वामी चरित्र सारामृत वाचते. तर हे पारायण आहे ना, मी जशी म्हणजे आज जवळजवळ तीन चार वर्ष झाले असतील तशी सुरुवात केलेली हे पारायण करण्यासाठी. तर माझा एक पण दिवस असा खाडा जात नाही की मी स्वामी चरित्र वाचलं नाही म्हणून. मी जास्त नाही वाचत, तीनच अध्याय वाचते. तीन अध्याय वाचले की त्यामध्ये ना पहिले म्हणजे कुठलं तीन अध्याय एका दिवशी वाचते. म्हणजे आपण जर गुरुवारी जर सुरुवात केली तर बुधवारी संपतं आणि परत शुक्र गुरुवारी सुरुवात करते. अशा पद्धतीने माझं हे रोजचंच तीन अध्याय वाचायला सुरुवात आहे. म्हणजे हा कुठलाही संकल्प नाही की कुठलाही काही नाही की यामध्ये मी असं वाचते असं. तर हे माझ्या माझ्या चेनी म्हणजे मला एक सेवा म्हणून आपल्याला हे करायचं आहे, तर आपण हे सेवा म्हणून पण एक करू शकतो. तर त्यानंतर हे नित्यसेवेचं स्तोत्र मंत्राचं पुस्तक आहे. तर हे स्तोत्र मंत्राचं पुस्तक आहे ना, यामध्ये आपण श्रीसुक्त, व्यंकटेश स्तोत्र, कालभैरव अष्टक, श्रीसुक्ताची फलश्रुती, पुरुष सूक्त सर्व काही या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. तर हे जे आहे ना नित्यसेवा स्तोत्र मंत्र म्हणजे आपण कोणत्या दिवशी काय सेवा केलेली केली पाहिजे तर हे यामध्ये दिलेलं आहे. तर माझं हे बघा आता यामध्ये हे हे पण वाचते मी. आणि त्यानंतर आता महालक्ष्मीचं अष्टक, तर महालक्ष्मी अष्टक या सेवेच्या पुस्तकात नाही आहे, त्यामध्ये फक्त श्रीसूक्त आहे. तर मी त्यामध्ये ना हे जे महालक्ष्मी अष्टक या महालक्ष्मीचं आपण जे गुरुवारचे महालक्ष्मीचे उपवास धरतो त्यावेळेस आपल्याला छोटी पोथी भेटते ना, तर या शेवटच्या पानावर आपलं महालक्ष्मी अष्टक आहे. इथं तुम्हाला दाखवते मी. हे बघा इथं हे महालक्ष्मी अष्टक आहे. किंवा तुम्ही मोबाईलवर जरी सर्च केलं तरी हे मोबाईलवर पण येऊन जाईल, किंवा हे पुस्तक ज्यांच्याकडे असेल त्यांच्याकडे पण हे शेवटच्या पानावर असतं. तर हे तुम्ही ना बाकी काही करा नका करू, पण हे महालक्ष्मी अष्टक आहे ना फक्त पाचच मिनिटं लागतात तीन वेळेस वाचायचं. तुम्ही रोज जरी वाचलं तरी अतिउत्तम. आणि जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल ना तेव्हा नक्की वाचा. आणि याचे फायदे बघा महालक्ष्मी अष्टकमचे, इतकं छान रिझल्ट आहे त्याचा पण. तीन वेळेस वाचायचं आणि पाचच मिनिटं लागतात. ही नक्की ही पण सेवा करा तुम्ही. त्यानंतर मी सोमवार सोमवार असला की सोमवारी पण आहे ना स्वामींचं सारामृत वाचते. असं अशी पण सोमवारच्या दिवशी सॉरी शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय वाचते. आणि मागच्या वर्षी जसं की श्रावण चालू झाला ना तर मी पूर्ण रुद म्हणजे शिवलीला अमृतचे एकवीस अध्याय आहे ना, रोज रोज एक अध्याय वाचून असे जेवढं रुद्रा अनुष्ठान केलं होतं ना तर तेवढं पूर्ण माझं कंप्लीट झालेलं आहे ते पण. तर ह्या सर्व मी अशा ह्या सेवा करते मी ह्या. तर तुम्ही असे छोटे मोठे अशा सेवा करून बघा, छोट्या छोट्या सेवेपासून सुरुवात करा, तुम्हाला आपोआप तुमच्या तुमच्याकडनं मोठ्या सेवा होतील आणि तुम्हाला त्या गोष्टींची सवय होईल. सवय झाली की मग तुम्हाला आपोआप एखाद्या दिवशी जरी वाचन झालं नाही, एखाद्या दिवशी जरी काही एखादी गोष्ट राहिली तरी तुम्हाला त्या गोष्टी लगेच तुम्हाला असं वाटेल की आज राहून गेलं असं. तर अशा प्रकारे मी या सेवा करते. आणि मी ही जी बऱ्याच ताई विचारत होत्या की तुम्ही ल ह्या बरण्यांमध्ये काय ठेवलं आहे, तर ह्या बरण्यांमध्ये मी लवंग आणि वेलदोडे भरून ठेवते. तर रोज इथं महालक्ष्मी आईला आहे ना एक लवंग वाहते यातून आणि फुलाचीच लवंग वाहते. ज्या लवंगला फूल असताना तर तीच लवंग मी महालक्ष्मीला वाहते. अरे बघा ह्या लवंग, तर ह्या लवंगला आता फूल आहे, हे बघा ह्या ह्या लवंगला असं फूल आहे, तर हे हीच लवंग महालक्ष्मीला वाहते. आणि दुसऱ्या दिवशी पूजा झाल्यानंतर मग ती लवंग दुसऱ्या भरणीत टाकते मी अशा प्रकारे. आणि ज्यावेळी जास्त साचते ना ती लवंग मी महालक्ष्मीच्या कोल्हापूरला गेली की किंवा इथं महालक्ष्मी देवी आईचं मंदिर आहे तिथं वाहते त्या लवंग पण. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंगळवार शुक्रवार आहे ना दोन लवंग, थोडा कापूर आणि थोडंसं तूप टाकून मी महालक्ष्मीची आरती करते असं अशा पद्धतीने. आणि रोजच महालक्ष्मीची आरती करते घरामध्ये, तर त्याचे पण मला खूप छान रिझल्ट आलेले. म्हणजे आपण छोट्या छोट्या गोष्टींपासून या गोष्टी काही करत राहिले तर आपल्याला त्याचे बरोबर छान असते. त्यानंतर आम्ही साडेचार पाच वाजता इथं नमोकार तीर्थ म्हणून ऐकलेलं असेल सगळ्यांनी, तर इथं आलो होतो. आमच्या गावाजवळून अगदी प एक किलोमीटर अंतरावरचे नमोकार तीर्थ आहे. इथं पाच तारखेपासून कार्यक्रम चालू आहे आणि एवढे सारे खूप लांबून लांबून ब भाविक आलेले होते, त्यांच्यासाठी खूप छान राहण्याची सोय केलेली होती आणि कार्यक्रम पण खूप छान छान आयोजित केलेले होते. तर हे सर्व जे आहे ना देव देवांचं हे जे आहे ना हे सगळ्यात जास्त मारवाडी समाजामध्ये जास्त मानलं जातं यांना. आणि आपल्या पण समाजातील बरेचसे लोकांचे ज्याचे श्रद्धा आहे, भक्तिभाव आहे, तर सगळेजण इथं दर्शनासाठी येत होते. तर ज्यांना कुणाला इथं जवळपास असतील ना तर त्यांनी नक्की तरी एकदा तरी नमोकार तीर्थाला भेट द्या आणि तिथला तो आनंद बघा, उत्साह बघा. तर हा जो रथ दिसतोय ना तर हा रथ पूर्ण सोन्यामध्ये बनलेला आहे. तर सोन्यामध्ये म्हणाल तर खरोखरच सोन्यामध्ये बनलेला आहे. आम्हाला पण असं वाटलं होतं की वरून पॉलिश आणि मेटल काही असेल, तर तसं काही नाही आहे. तिथं ते दादांनी आम्हाला सगळं सांगितलं की पूर्ण प्युअर सोन्यामध्ये इतकी छान बारीक डिझाईन बनलेली होती. आणि खरंच आल्यानंतर इतकं छान प्रसन्न असं वाटतच नव्हतं आपण इथं कुठंतरी असं वेगळ्याच पर्यटन स्थळी आलेलो आहे असं वाटत होतं.
इतकं मस्त सुंदर सुविधा बांधकाम केलेलं आणि प्रत्येक भाविकांची राहण्याची सोय केलेली ती. म्हणजे हे डिझाईन, हे बारीकसं नक्षीकाम केलेलं, तर इतकं छान डिझाईन केलेलं होतं, तर असं वाटायचं बघतच राहावं त्याच्याकडे. ज जे कोणी जवळपास राहत असतील ना, तर त्यांनी एकदा तरी, दोन दिवस अजून बाकी आहे, एकदा तरी नमोकार तीर्थाला भेट द्या. आणि असं कधीही केव्हाही आले तरी आहेच ते सर्व तिथं. फक्त एवढंच आहे, आत्ता सर्व जी एवढी जी गर्दी आहे ना त्यावेळेस ती नसणार. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.